आरोग्यम धनसंपदा. शरीर हा एक सुंदर दागिना आहे हे आपण नेहमीच ऐकत आलो आहोत, पण याचा अर्थ आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत असणार आहे. बऱ्याच लोकांनी याचा अर्थ समजून घेतला असेल, पण ज्यांना याचा अर्थ माहीत नाही त्यांच्याकरता हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी रमेश, पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही सांगणार आहे ते कित्येक पावसाळे मी बघितलेले आहेत आणि त्या अनुभवावरच मी ह्या ठिकाणी ह्या व्हिडिओ तयार करीत आहे. चला तर मग आपण प्रमुख विषयाकडे वळूयात. उतार वयात शरीरातील सर्व अवयवांची काळजी घेतली पाहिजे. मी तर म्हणेल उतार वयात नाही, जन्मापासूनच आपण आपली काळजी घेतली पाहिजे. आणि तशी जर काळजी घेतली तर उतार वयात आपल्याला कुठल्याच अवयवांची काळजी घ्यायची गरज पडणार नाही. लहानपणी आपले आई वडील आपली काळजी घेत आलेले आहेत आणि त्यानंतर ती काळजी आपण स्वतः घ्यायची असते. तरुणपणात सुद्धा आपला आहार, आपले व्यायाम, योगासने या सगळ्यांना पहिल्यापासूनच आपण महत्त्व द्यायचे असते. उतार वयात शरीराची काळजी कशी घ्यायची आहे? सगळ्यात पहिल्यांदा सांगतो, शरीर आणि मन या दोन गोष्टींचा विचार करायचा. मन धावत असते आणि शरीर क्षीण होत जात असते. उतार वयामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्या मनाला सांगायचं की जे आहे ते छान आहे, सुंदर आहे आणि मला हे शरीर मिळालेली देणगी आहे. त्यासाठी आपण पहिले त्या परमात्म्याचे आभार मानायचे. दुसरी गोष्ट म्हणजे मन शांत ठेवायचं. तरुणपणात आपण खूप कामं केलेले असतात, त्याच्यामुळे आपले मन अस्वस्थ होत असते. आजूबाजूची पिढी बघून, त्यांचे वागणे बघून आपल्याला काहीतरी वेगळेच वाटणार आहे, कारण आपण जे काही पाहिलेले आहे आणि आता जे काही पाहत आहोत यामध्ये खूप फरक असणार आहे. दिवसेंदिवस हे सगळं बदलत जाणार आहे आणि तो जो बदल आहे तो आपण स्वीकारायचा असतो. मन खूप शांत ठेवायचं असतं. अशा वेळेस तरुण वयात उत्साह असतो तो कमी होत असतो, त्याचबरोबर शरीरातील प्रत्येक अवयव निकामी होत चाललेला असतो, म्हणजे त्याचे काम कमी होत चाललेलं असते, काम करण्याची क्षमता कमी होत चालली असते. त्यामुळे आपण आपल्यातच असे बदल करून घ्यायचे. कसे? हळू बोलणे, सावकाश खाणेपिणे, वेळेवर खाणे, हे बदल आपण स्वतः करून घ्यायचे. आणि हा एक लक्षात असू द्या, जे ताटात येईल ते खूप छान आहे असे समजून खाणे.
तुम्ही सधन असाल, काही खर्च करू शकत असाल तर समजा जर तुम्हाला काही खावं वाटलं तर डॉक्टरचा सल्ला घ्या आणि बाहेरची फूड वगैरे खात चला. रोज आंघोळ करायची, लवकर उठायचं, मेडिटेशन करायचं, योगा करायचा आणि शरीरातील सर्व अवयवांची हालचाल ही दिवसभरात झालीच पाहिजे. चालायचं, बाहेर जाणे जमत नसेल तर घरातल्या घरात चाला. मोकळी हवा मिळत असेल तर मोकळ्या हवेत शांतपणे बसा. कुठल्या गोष्टींची काळजी मनात ठेवायची नाही. मन, कारण मन स्वस्थ तर शरीर स्वस्थ आणि शरीर स्वस्थ तर आपण स्वस्थ. ही एक लिंक आहे, एक चैन आहे. ती तुमच्या लक्षात आली तर कुठल्याही वयात तुम्ही छान जीवन जगाल, यात शंकाच नाही. एक सुंदरसा आणि आपल्या सर्वांच्या आवडीचा असाच एखादा विषय घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.